शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष असून आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत व महापालिका निवडणुकांमध्ये शिवसेनेला सन्मानजनक जागा द्याव्यात, अन्यथा स्वबळावर लढा देण्यात येईल, असा इशारा ठाकरे गटाचे सांगली जिल्हाप्रमुख विशालसिंग राजपूत यांनी दिला. ते सांगलीत बोलत होते. राजपूत म्हणाले की, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पडघम वाजू लागले असून शिवसेनेची तयारी पूर्ण झाली आहे. सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते सज्ज आहेत. मागील महापालिका निवडणुकीत सत्तावन्न जागांवर उमेदवार उभे करून पन्नास हजारहून अधिक मते मिळाली होती. जनतेचा विश्वास आणि जिव्हाळा हेच शिवसेनेचे बळ आहे. राजपूत पुढे म्हणाले की, शिवसेनेने नेहमी शेतकरी, कष्टकरी आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर आक्रमक भूमिका घेतली आहे. यापुढेही तीच भूमिका कायम ठेवत न्याय मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरू. सांगली शहर प्रमुख मयूर घोडके यांनी सांगितले की, महापालिका क्षेत्रात रस्त्यांची दुरवस्था, नाल्यांची अस्वच्छता आणि पाणी साचण्याच्या समस्या गंभीर आहेत. यावर तीव्र आंदोलने केले जातील. भाजपा जातीयवादी पक्ष. राजपूत यांनी भारतीय जनता पक्षावर टीका करताना सांगितले की, हा पक्ष जातीय आणि धार्मिक भेदभावावर राजकारण करतो. अल्पसंख्याक समाजांना लक्ष्य केले जात आहे. या उलट उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, शेत शेतकरी कर्जमाफी, शिवभोजन योजना आणि कोरोना काळातील सुविधा दिल्या. याच बळावर शिवसेना निवडणुकीला सामोरे जाईल, असे त्यांनी सांगितले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पक्षाच्या वतीने येणाऱ्या ज्या आगामी निवडणुका आहेत, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद तसेच सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका या ठिकाणी आम्ही आमची तयारी पूर्णपणे केलेली असून आजच्या मितीला जर बघितलं तर स्वतंत्र सगळ्याही जागा आम्ही लढवू शकतो. कारण आम्ही मिरज मतदारसंघामध्ये पंचेचाळीस हजार मतदान घेतलेलं आहे. तसं सांगलीतही मागच्या वेळेला आम्ही महापालिकेला सीटावरून इथंही चांगलं मतदान घेतलं आहे. मागच्या महापालिकेला सत्तावन्न उमेदवार लावून आम्ही बावन्न ते त्रेपन्न हजार मतदान घेतलेलं आहे. तर या वेळेला आमची सगळी तयारी झालेली असून जर महाविकास आघाडीनं मानासन्मानात जर आम्हाला जागा दिल्या तर आम्ही महाविकास आघाडीसोबत काम करू, नसेल तर स्वतंत्र जागा लढवू. आणि आता भाजपची जर बघितली दिशा तर जाती जातीत फूट पाडायचं काम त्यांचं चालू असून तर त्याचा संपूर्ण फायदा ख्रिश्चन धर्म असू दे किंवा मुस्लिम धर्म असू दे, हा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला आमच्या होणार असून आम्ही आमची सगळी संपूर्ण तयारी केलेली आहे इलेक्शन लढायची. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. तर या ठिकाणी प्रेस मीडिया मी सांगू शकतो की सांगली मिरजेतला जिल्हा प्रमुख नेमल्या कारणाने मी जास्तीत जास्त स्वतः ताकद लावणार आहे, जास्तीत जास्त सीटा निवडून आणणार आहे. त्या कारणाने महाविकास आघाडी जे काही नेते मंडळी असतील त्यांनी शिवसेनेला विचारात घेऊन माना सन्मानाच्या जागा द्याव्या, नसेल तर शिवसेना एकला चलो म्हणून स्वतंत्र जागा लढवणार आहे.